काय केलं, काय कसं, आता नवीन काय करायचं, हे काम थांबवलं, थोड्या वेळापुरतं थांबवलं. असं नाही की खूप मोठा ब्रेक घेतला, थोड्या वेळापुरतं थांबवलं तर नवीन काहीतरी सुचत जातं.
सिंहावलोकन म्हणून एक त्याला छान सुंदर तो सिंहावलोकन.
काय काय? सिंहावलोकन.
हा, म्हणजे सिंह चालत असताना असा चालतो चालतो आणि मध्येच असं मागे वळून बघतो.
हां,
तर आपण काय केलं याच्याकडे आपण पुन्हा पाहत राहणं आणि खरं तर त्याच्यामधल्या चांगल्यापेक्षा वाईट गोष्टी जाणवत राहतात आणि मग whether we can rectify it or not.
करेक्ट.
आणि सिनेमामध्ये रेक्टिफाय करता येत नाही, पुन्हा तिथे जा, पुन्हा तिथे करणं.
आवडेल पण परत यायला स्कोप नाहीये मग. हा मुद्दा लक्षात घे. मी माझ्या बायकोला न सांगता कुठे निघून गेलो तर मला घरात परत जागा नाहीये.
तुम्हाला दोघांना मला प्रश्न विचारायला आवडेल.
पहिले एकाला विचार,
तुम्हाला मला प्रश्न विचारायला आवडेल.
पहिले त्याला विचार.
ट्रेलरमध्ये ज्या पद्धतीने मकरंद सरांनी सिद्धार्थला फोन करून सांगितलं की बाबा तुझा बाप गेला तर कुठे तर पळून गेलेत, मला शोधण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका.
हो,
खऱ्या आयुष्यामध्ये असंच कोणालाही न सांगता फिरायला जायला आवडेल का?
कोणाला वैयक्तिक गोष्टी का विचारतोय?
घरच्यांना वगैरे कोणालाही न सांगता?
मी असं खूप न सांगता फिरायला एकटाच.
तुला सुद्धा सेम प्रश्न आहे. तुला सुद्धा खऱ्या आयुष्यामध्ये जरा कामाचा व्याप वगैरे बाजूला सारून कोणालाही न सांगता सोलो ट्रिपला बोल किंबहुना असंच फिरायला जायला आवडेल का?
आवडेल पण परत यायला स्कोप नाहीये मग. हा मुद्दा लक्षात घे. मी माझ्या बायकोला न सांगता कुठे निघून गेलो तर मला घरात परत जागा नाहीये. तर तू मला सांग, तू माझी राहायची सोय करणार आहेस का? मला नक्की आवडेल पळून जायला.
नाही, नुसती राहायची असेल तर मी करेन.
नाही पण हा सिनेमा जे सांगतोय ते फार महत्वाचं पण यासाठी आहे की काम तर कोणाकडे, म्हणजे काम तर सगळ्यांना आहे, सगळ्यांना करायचं आहे, मेहनत खूप करायची आहे. थोड्या दिवसांसाठी जर का आपण साधा श्वास, आपल्याला पण बरं वाटतं ना की पूर्ण वेळ आपण काय लॅपटॉप समोर बसलोय, काहीतरी लिहितोय, कुठलं तरी आर्टिकल करतोय, समजा तुम्ही सुद्धा काहीतरी करत असाल, अख्खी रात्र काढली आहे, जरा वेळापुरतं तुम्ही खाली कुठे चालून आलात किंवा घरात म्हणजे काय बाल्कनी असेल तिथे उभे राहिलात 5 मिनिटासाठी, तरी सुद्धा आपल्याला बरं वाटतं, आपल्याला काहीतरी छान वाटतं, काहीतरी नवीन सुचतं, काहीतरी. काम करत असताना कामाबद्दल कधीच सुचत नाही, काम थांबवल्यानंतरच कामाबद्दल चांगल्या गोष्टी सुचतात.
झाल्याबद्दल काय केलं?
काय केलं, काय कसं, आता नवीन काय करायचं, हे काम थांबवलं, थोड्या वेळापुरतं थांबवलं, असं नाही की खूप मोठा ब्रेक घेतला, थोड्या वेळापुरतं थांबवलं तर नवीन काहीतरी सुचत जातं.
सिंहावलोकन म्हणून एक त्याला छान सुंदर तो सिंहावलोकन.
काय काय? सिंहावलोकन.
हा, म्हणजे सिंह चालत असताना असा चालतो चालतो आणि मध्येच असं मागे वळून बघतो.
हां,
तर आपण काय केलं याच्याकडे आपण पुन्हा पाहत राहणं आणि खरं तर त्याच्यामधल्या चांगल्यापेक्षा वाईट गोष्टी जाणवत राहतात आणि मग whether we can rectify it or not.
करेक्ट.
आणि सिनेमामध्ये रेक्टिफाय करता येत नाही, पुन्हा तिथे जा, पुन्हा तिथे करणं.
तुम्हाला माहिती आहे किती शॉट ह्याचे किंवा आमच्या सायलीचे इतके एक्सटेम्पोर आहेत. पाऊस मध्येच पडला, मध्येच काय झालं, मध्ये अमुक काय दिवसच गेला, रात्रभर पाऊस झाला. एक दिवस आम्ही कंटिन्युअस 22 तास शूटिंग, किती रे प्रसाद, 22 तास शूटिंग करत होतो. बरं हा मूर्ख माणूस, बरं असं, अरे मी 73 वर्षाचा आहे गाढवा, आणि मग ते वर डोंगरावर, आणि ते डोंगर म्हणजे त्याला इतकं स्लिपरी आहे ते, असं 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 चढत वर जायचं, पुन्हा खाली येऊन पुन्हा एकदा वर. तर तसं शूटिंग आम्ही केलं. पण ते केव्हा करायला आवडतं की ज्यावेळी तुमचा गाभा इतका छान असेल, इतकं छान वाटतं ते करायला, त्यावेळी ते छान. या पोरांनी काय कुठल्या ऑड ह्याच्यामध्ये ते गाणं केलेलं आहे तुम्हाला माहिती नाही आहे. थंडी मरणाची होती म्हणजे अक्षरशः, त्यामुळे गोंधळ झाला होता खरं, इतकी म्हणजे हो अशी अशी बोटं आखडली वाटतं.
ते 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 पाठीच्या कण्याबद्दल बोलले. ती वाकून गेली होती.
म्हणजे ते सगळं असं असताना सुद्धा, त्यामुळे आम्ही फार मजा केली.